हॅलो फ्रेंड, मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण ए एल पीबद्दल माहिती घेणार आहे. म्हणजे ही व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या क्लिअर लक्षात येईल की तुम्ही ए एल पीचा फॉर्म भरण्यासाठी इलिजिबल आहे का, हे तुम्हाला क्लिअर करून जाईल. ठीक आहे, तर त्याच्यातील एक चार पाच गोष्टी आपण बघणार आहे, जसं की शिक्षण, एज लिमिट, ठीक आहे, जागा किती आहेत, ह्या थोडक्यात गोष्टी आपण बघणार आहे. ठीक आहे, पहिलं म्हणजे जागा किती आहेत. हं? तर जागा आत्ता निघालेल्या आहेत नऊ हजार नऊशेच्या आसपास. ठीक आहे, एक नोटिफिकेशन व्हायरल झाली होती, त्यामध्ये सांगितलं होतं नऊ हजार नऊशे नव्वद, म्हणजे जवळपास आपण दहा हजार जागा आहेत असं समजा. ठीक आहे, आता काही मुलांना प्रश्न असेल की सर पाठीमागे अठरा हजाराच्या आसपास जागा होत्या, म्हणजे पाच हजारांवरती होत्या, त्या अठरा हजार झाल्या होत्या परत, बरोबर, नियर अठरा हजार, आणि आत्ता दहा हजार आहे, तर कॉम्पिटिशन जास्त राहील का सर, किंवा जागा कमी आहेत सर? तर ही गोष्ट मनातून काढून टाका. का तर पहिली गोष्ट ही आहे की त्या अठरा हजार जागा होत्या ती किती दिवसातून निघाल्या होत्या. दोन हजार अठरामध्ये सत्तावीस हजार जागा निघाल्या होत्या. दोन हजार अठरा नंतर डायरेक्ट दोन हजार चोवीसमध्ये व्हॅकन्सी निघाली, ज्या अठरा हजार जागा आहेत. म्हणजे मित्रांनो जवळपास सहा वर्षानंतर, हे लक्षात घ्या, सहा वर्षानंतर अठरा हजार जागा निघाल्या होत्या. मग ते दोन तीन चार वर्षापासून जी मुलं अभ्यास करत होती ती मुलं या अठरा हजार जागांमध्ये बरोबर सिलेक्ट होऊन जातील. आणि आत्ता या दहा हजार जागा आहेत, यामध्ये मात्र तुमचा चान्स लागू शकतो. तुम्ही आतापासून अभ्यास केला किंवा मागील चार पाच महिन्यापासून अभ्यास करत असाल तर. त्यामुळे जागा कमी आहेत ही गोष्ट, अ, अजिबात मनात घेऊ नका. का तर तुमच्या अठरा हजार जागा निघून लगेच एक वर्षात दहा हजार जागा निघालेल्या आहेत, बरोबर. दुसरी महत्वाची गोष्ट, ए एल पीच्या जागा निघाल्यानंतर एन टी पी सीच्या जागा निघाल्यात, टेक्निशियनच्या जागा निघाल्या, आर पी एफ निघाल्या, ग्रुप डी निघाल्या. या सर्वांच्या एक्झाम झाल्यानंतर रिझल्ट लागल्यानंतर ए एल पीचा रिझल्ट लागणार आहे, बरोबर. म्हणजे आता दहा हजार ज्या जागा निघाल्या आहेत त्याचा, म्हणजे यामध्ये पण बरीच मुलं जे आहेत अभ्यास करतायत रेल्वेची, ते बाहेर पडणार आहेत एक्झाम देऊन, बरोबर. त्यामुळे तुम्हाला इथे खूप मोठा चान्स असेल की तुम्ही जर, अ, आता एज्युकेशन मी सांगेलच, पण तुम्ही जर अभ्यास मनापासून केला तर ए आय एक्झाममध्ये शंभर टक्के तुम्ही सिलेक्ट होऊ शकता. ठीक आहे, जागांचं झालं. दुसरं आहे शिक्षण. महत्वाचं हेच आहे की तुम्ही एक्झाम देण्यासाठी एलिजिबल आहात का. तर मित्रांनो लक्षात घ्या, तुमचा I T I झाला असेल किंवा तुमचा डिप्लोमा, इंजिनिअरिंगचा डिप्लोमा झाला असेल किंवा तुमची इंजिनिअरिंग झाली असेल, डिग्री, बीटेक, बी हे बोलतोय मी, तर तुम्ही रेल्वे एल पीचा फॉर्म भरू शकता, एक्झाम देऊ शकता. ठीक आहे, इथे मी आवर्जून अजून एक गोष्ट सांगेन की एल पीला कॉम्पिटिशन बाकी एक्झामपेक्षा कमी असते. का कमी असते? तर इथे फक्त I T I, डिप्लोमा आणि इंजिनिअरिंग या तीनच साईडची मुले फॉर्म भरू शकतात. बाकी बी ए, बी कॉम, बरोबर, बी कॉम असेल, बी एस सी असेल, एम बी ए, दहावी, बारावी, ग्रॅज्युएशन कोणत्याही बाकी पोस्टमधून ॲग्री वगैरे झालेले असतील, हे कोणीही फॉर्म भरू शकत नाही यामध्ये, फक्त I T I, diploma आणि डिग्री, बरोबर. आता इथे तुम्हाला अजून एक प्रश्न पडतो, व्हिडिओ थोडीशी मोठी होईल मित्रांनो, पण तुमचे डाऊट क्लिअर करणं महत्वाचं आहे, ठीक आहे. अजून एक गोष्ट पडते की सर I T I मध्ये कोणते ट्रेड चालतात? I T आयचे तर खूप ट्रेड आहेत, बरोबर. इलेक्ट्रिशियन आहे, बरोबर, आपले फिटर आहे, वायरमॅन आहे, खूप ट्रेड आहे. तर मित्रांनो पंधरा ट्रेड I T आयचे आहेत, मी आता वरती दिलेले आहेत, बघून घ्या. I T आयचे हे पंधरा ट्रेड मधला कोणता जरी तुमचा ट्रेड असेल I T आयचा तरी तुम्ही रेल्वे एल पीचा फॉर्म भरू शकता, ठीक आहे. दुसरा प्रश्न, डिप्लोमा आणि डिग्री कोणत्या ब्रँचमध्ये पाहिजे? कारण बऱ्याच जणांचं त्यावरती पण मेसेज येतात की सर माझी सिव्हिल इंजिनिअरिंग झालेली आहे, माझी ऑटोमोबाईल झालेली आहे, तर मी एल पीचा फॉर्म भरू शकतो का? तर त्याबद्दल पण बघा, तुम्ही कोणता डिग्री पाहिजे तुमची किंवा डिप्लोमा पाहिजे, तर तुमचा मेकॅनिकल असेल तरी तुम्ही फॉर्म भरू शकता, इलेक्ट्रॉनिक्स असेल तरी भरू शकता, इलेक्ट्रिकल असेल तरी भरू शकता, इलेक्ट्रॉनिक आणि टेलिकम्युनिकेशन असेल तरी भरू शकता, ऑटोमोबाईल असेल तरी भरू शकता, ठीक आहे. आणि इलेक्ट्रिकलच्या सम म्हणजे त्याच्या समान जे असेल ते इलेक्ट्रॉनिक्स, इलेक्ट्रॉनिक आणि टेलिकम्युनिकेशन, टेलिकम्युनिकेशन असं जे असेल ते तुम्ही फॉर्म भरू शकता. Civil, computer engineering, I T हे मुलं ए एल पीचा फॉर्म भरू शकत नाही, ठीक आहे. म्हणजे यामध्ये तुमचा डिप्लोमा असो किंवा डिग्री असो. आता मी जे पाच सांगितले आहे, electronic, electrical, electronic telecommunication, mechanical आणि ऑटोमोबाईल, ह्या पाच ब्रँचवाल्यांचा डिप्लोमा असो किंवा डिग्री तुम्ही फॉर्म भरू शकता, ठीक आहे. आणि तुमच्यासाठी तर अजून उत्तम आहे, बाकीची मुलं नसतात ग्रॅज्युएशनवाली, बरोबर आहे. आता हे झालं तुमचं क्लिअर, मी वरती पण देत आहे त्या सर्व गोष्टी, बरोबर. आता तिसरं आहे तुमचं एज लिमिट. एज लिमिट मित्रांनो अठरा ते तीस वर्ष आहे, हे आहे ओपनसाठी, ठीक आहे. म्हणजे तुमचं एज तीस वर्षापर्यंत पाहिजे, अठराच्या पुढे आणि तीसच्या आतमध्ये, ठीक आहे. आता हे ओपनसाठी झालं. ओबीसीसाठी प्लस तीन वर्ष म्हणजे तेहतीस वर्ष, एस सी आणि एस सी वाट एस सी आणि एस टीसाठी पाच वर्ष अधिक म्हणजे पस्तीस वर्ष, ठीक आहे. इथपर्यंत एज लिमिट आहे तुमच्यासाठी, ठीक आहे. आता पुढची गोष्ट आहे भाषा. भाषा बऱ्याच जणांना माहीत नसतं की रेल्वेचे एक्झाम मराठीमध्ये होतात, हेच बऱ्याच जणांना माहीत नसतं. तर तुमच्या एक्झाम ह्या मराठीतून होतात, ठीक आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा एक्झाम फॉर्म भरता तेव्हा फॉर्म भरताना तुम्हाला भाषा निवडण्याचा एक ऑप्शन असतो, त्यामध्ये तुम्ही जी भाषा निवडाल, मराठी निवडली तर मराठी, हिंदी निवडली तर हिंदी, कारण आपण निवडताना फक्त मराठी आणि हिंदी पैकीच निवडतो, कारण बाकी गुजराती, पंजाबी, बंगाली ह्या भाषा आपल्याला काही येत नाहीत, बरोबर.
आणि इंग्लिश म्हणाल तर इंग्लिश ही कंपल्सरीच असते. म्हणजे काय, तर तुम्ही जी निवडाल ती एक भाषा आणि त्याच्यासोबत इंग्लिश, अशा दोन भाषामध्ये तुम्ही एक्झाम देऊ शकता तिथं सोडवताना प्रश्न. ठीक आहे, म्हणजे इंग्लिश कंपल्सरीच आहे. तुम्ही कोणती जरी भाषा निवडली तर त्याच्यासोबत इंग्लिश पण येणार. ठीक आहे, त्यामुळे निवडताना तुम्ही मराठी का हिंदी एक पैकी दोन्हीपैकी एकच भाषा निवडणार आहात. तर आपली एक्झाम मराठीतून पण असते, मराठीतून पण मटेरियल उपलब्ध आहे. ठीक आहे, त्यामुळे मराठीतूनही तुम्ही A L P चा असिस्टंट लोको पायलटचा पेपर देऊ शकता. ठीक आहे, असिस्टंट लोको पायलट म्हणजे बऱ्याच जणांना माहीत नसेल तर असिस्टंट लोको पायलट म्हणजे भविष्यात होणारा लोको पायलट, ट्रेन चालवणारा. दोन लोको पायलट असतात, एक लोको पायलट असतो, एक असिस्टंट लोको पायलट असतो, बरोबर. चार पाच वर्षांनी प्रमोशन होऊन तो स्वतः ट्रेन चालवतो परत, आणि अगोदर तो साईटला असतो. ठीक आहे, आता त्यात काय राहिलं अजून शेवटचा वन थर्ड निगेटिव्ह मार्किंग आहे. रेल्वेला वन थर्ड निगेटिव्ह मार्किंग असते सर्वच एक्झामला. ठीक आहे, आणि दुसरी महत्वाची, दहा एप्रिल पासून तुमचे फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे डॉक्युमेंट एक महिना वेळ आहे, दहा एप्रिल ते नऊ मे पर्यंत तुमची फॉर्मची डेट असणार आहे भरण्याची, फॉर्म भरण्याची, बरोबर. तर डॉक्युमेंट जे असतील ते सर्व काढून घ्या. Caste validity, non creamy layer असेल, बाकी जे पण असतील ते डॉक्युमेंट तुम्ही आत्ताच काढायला सुरुवात करा. डॉक्युमेंट काढून घ्या आणि रेडी व्हा, अभ्यासाला आत्तापासून सुरुवात करा. ठीक आहे, काय जर अजून तुम्हाला डाऊट असेल तर मला कमेंट करून खाली विचारू शकता, आपण त्यावरती पण व्हिडिओ बनवून ते डाऊट क्लिअर करू. पण मला वाटते आता यावरून तुम्हाला एवढं समजलं असेल की तुम्ही इलिजिबल आहात की नाही, बरोबर. आता पुढचे व्हिडिओ जर तुम्हाला सिलेबस आणि एक्झाम पॅटर्न वगैरे याच्यावर पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा, त्याच्यावरती आपण एक व्हिडिओ बनवून देऊ. ठीक आहे, thank you friend.